समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुका भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय राजेंद्र थोरवे यांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. या स्पर्धेमध्ये शंभूराज अकरा तडवळे या संघानं प्रथम क्रमांक, राणंद संघानं द्वितीय, तर टी व्ही एस महावीर संघ उंबर्डे या संघानं तृतीय क्रमांक पटकावलाय. वरील संघांना अनुक्रमे अक्षय थोरवे अध्यक्ष भाजप तालुका युवा मोर्चा, द्वितीय क्रमांक Tom academy four R fitness, तृतीय पारितोषिक जय मल्हार अकॅडमी यांच्या वतीनं बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी भाजप क्रीडा आघाडीचे तालुका अध्यक्ष नगरसेवक बनाजी पाटोळे यांनी सहकार्याने विशेष परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक मनोज कुंभार, सचिन माळी, श्रीकांत काळे, श्रीकांत बनसोडे, निलेश गोडसे, ओंकार चव्हाण, सुधीर गोडसे, रणजित गोडसे, निशिकांत जाधव, मंगेश पाटणे, आकाश जाधव, निशिकांत गोडसे आदींनी सहकार्य केले. बक्षीस वितरण कार्यक्रमास उद्योजक रवींद्र काळे, निलेश काका गोडसे, रवींद्र मोरे, प्रतीक गोडसे, बाबा शिंदे, नितीन गमरे, शंकर वस्ताद sir, police constable Ganesh Shilkule आदींसह परिसरातील खेळाडू आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय नामदार व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनानुसार व भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अनिलजी माळी, वडूज नगरीचे नगराध्यक्ष काकासाहेब बनसोडे, माजी नगराध्यक्ष सुनील शेठ गोडसे, माजी नगरसेवक निलेश शेठ काका, बनाजी पाटोळे सर, नवनियुक्त स्वीकृत नगरसेवक सुधीर शेठ गोडसे, राकेश सोनटक्के, नगरसेवक श्रीकांत काळे, माजी नगराध्यक्ष मनोज कुंभार सोनू शेठ, तसेच नगरसेवक ओंकार शेठ चव्हाण, रणजित गोडसे भैया नगरसेवक, तसेच विकास काळे बंटी, सगळेच आपण सर्वजण या सामन्यासाठी उपस्थित राहिला. बनाज सरांनी हे सामने पुढे होऊन सामन्याचं नियोजन केलं. सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
खटाव तालुका युवा मोर्चा अ, भाजप अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अक्षय थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. या ठिकाणी नगरसेवक, नगरसेविका, अ, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष सर्वांनी या स्पर्धेसाठी मदत केलेली आहे. तर त्या सर्वांचं मनापासून भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.